राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री नरसाप्पा शापेटी यांचं चरित्र. यांचा जन्म इसवी सन अठराशे तीस, निर्याण तिथी आषाढ शुद्ध अष्टमी शके अठराशे सत्तावन्न, मंगळवार दिनांक नऊ जुलै एकोणीसशे पस्तीस. श्री नरसाप्पा शापेटी यांचा जन्म अंदाजे इसवी सन अठराशे तीस साली झाला. श्री नरसाप्पा हे मालगार जातीचे होते. त्यांचा वडिलोपार्जित गवंडी कामाचा व्यवसाय होता. तोच त्यांनी वयाच्या पंच्याण्णव्या वर्षापर्यंत केला. श्री नरसाप्पा यांनी श्री निंबर्गीकर महाराज यांच्याकडून अनुग्रह घेतला. अनुग्रह घेतलेल्या दिवसापासून ते महाराजांनी सांगितल्याप्रमाणे साधन करू लागले. श्री निंबर्गीकर महाराज त्यांना कडेहट्ट मगा असं म्हणत. याचा अर्थ हे श्री निंबर्गीकर महाराजांच्या शिष्यातील शेंडेफळ म्हणजे सर्वात शेवटचा पुत्र असा होता. ते निंबर्गीची वारी करीत. निंबर्गीजवळ ओढा आहे. त्या ओढ्याजवळ आले की ते विठ्ठला शिवशिवा सद्गुरू महिमा अगाध हो असा मोठ्यांदे पुकारा करीत. एकदा नरसाप्पा आणि श्री निंबर्गीकर महाराज ओढ्याच्या काठी बसले होते. तेवढ्यात नरसाप्पांना जाणवलं की महाराज कुणातरी अदृश्य व्यक्तीशी बोलत आहेत. महाराज म्हणत होते, अगं ए, इकडून जायचं नाही, असं म्हणून त्यांनी त्या व्यक्तीला शेजारच्या मेंढ्यांच्या कळपाकडून जाण्यास सांगितलं. मग ते नरसाप्पांना म्हणाले, अरे नरसाप्पा, ती मरियाई होती म्हणून मी तिला तिकडून जा म्हटलं. मरियाई म्हणजे कॉलरा. दुसऱ्या दिवशी त्या कळपातील मेंढ्या मरून गेल्या. एकदा नरसाप्पांना घेऊन श्री निंबर्गीकर महाराज चिमड गावाकडे जात होते. रस्त्यात रात्र झाली म्हणून त्या दोघांनी शेतातील एका खोपटीत आसरा घेतला. तिथं गेल्यावर महाराज साधनाला बसले. रात्रीचे तीन वाजले तरी महाराज हे साधनेलाच बसलेले नरसाप्पांनी पाहिलं. शेवटी पहाट झाली. झुंजूर तर दिसायला लागलं. नरसाप्पांनी महाराजांना पाहिलं तो महाराजांच्या अंगावर काळं कापड पांघरल्यासारखं दिसलं.
जवळ जाऊन पाहतात तो महाराजांच्या अंगावर सुरवंट चढले होते. नरसाप्पांनी हाक मारली, महाराज! हाक ऐकून महाराज देहभानावर आले. तो सगळे सुरवंट गळून पडले. नरसाप्पा महाराजांना विचारतात की महाराज, सुरवंटांमुळं तुमच्या शरीराला काही अपाय झाला की नाही? तेव्हा महाराज म्हणतात, नरसाप्पा, तू विचारलंस म्हणून सांगतो की मी देहावर असलो तरच या गोष्टी आहेत. असंच एकदा नरसाप्पा श्री निंबर्गीकर महाराजांचे पाय चेपत बसले होते. काही काळानं त्यांना महाराजांचे पाय गार पडलेत असं जाणवलं. काय करावं ते सुचेना. असाच अर्धा तास गेला. परत महाराजांचं अंग गरम होत असल्याचं जाणवलं. एवढ्यात महाराज देहावर आले. नरसाप्पा म्हणाले, महाराज, गेला अर्धा तास तुमचे पाय गार पडले होते, मी तर घाबरलो होतो. ते ऐकून महाराज म्हणाले, आज मुंबईत श्री मलकाप्पा पाटलाच्या पाटीलकीच्या खटल्याचा निकाल होता. मुंबईला जाऊन मलकाप्पाच्या बाजूनं निकाल लावून आलो. पुढे यथावकाश मलकाप्पा पाटील निंबर्गीला आले. त्यांनी लोकांना सांगितलं, खटल्याच्या निकाला दिवशी मला न्यायाधीशांच्या मागे महाराज दिसत होते, त्यांच्यामुळंच माझ्यासारखा निकाल लागला. महाराजांना एकदा नरसाप्पा म्हणाले, महाराज, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी साधन करतो, पण अजून सोहम हंसाचा अनुभव येत नाही. हे ऐकून महाराज थोडे रागावले. त्यांनी तोंडावर बोट ठेवलं आणि म्हणाले, नरसाप्पा चुप, नाक कान डोळे तोंड बंद. आणि त्याच क्षणी नरसाप्पांचे नाक कान डोळे तोंड एकदम बंद झालं आणि श्री नरसाप्पांना महाराजांनी आतल्या आत सोहम हंसाची प्रचिती दिली. श्री नरसाप्पा एकदा साधनेला बसले होते. साधनेत त्यांना असं दृश्य दिसलं की एक महाल आहे आणि त्या महालात महाराज रत्नजडित सिंहासनावर आरूढ झालेले आहेत आणि त्यांच्या पुढे अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषीश्वर हात जोडून उभे आहेत. श्री नरसाप्पांनी त्या महालात आत वाकून बघितलं. एवढ्यात श्री निंबर्गीकर महाराजांचं नरसाप्पांकडे लक्ष गेलं आणि त्यांनी हाताच्या खुणेनं आत बोलावलं. पण नरसाप्पांनी विचार केला की मी यः कश्चित गवंड्याचं काम करणारा, महाराजांनी बोलावलं आणि लगेच आत जावं का?
अशा विचारानं ते आत गेलेच नाहीत. श्री निंबर्गीकर महाराज दररोज भीमरायाच्या मंदिरात पुराण सांगायचे. ते ऐकण्यासाठी श्री नरसाप्पा गेले. गेल्या गेल्या महाराज नरसाप्पांना म्हणाले, अरे नरसाप्पा, तुला मी आत बोलवत असताना तू आत का नाही आलास? आत आला असतास तर तुला महादेवापुढचा नंदी करून बसवला असता. हे वाक्य ऐकल्यावर महाराज आपल्याला आत का बोलवत होते हे नरसाप्पांना कळलं. श्री नरसाप्पांचा रोज ओढ्यावर स्नान करायचं आणि स्नान झाल्यावर श्री निंबर्गीकर महाराजांच्या घरी जायचं आणि त्यांचे पाय चेपायचे असा नेम होता. असंच एकदा ते ओढ्यावरून स्नान करून श्री महाराजांच्या घरी जात असताना आपल्या आंघोळीचं गवाळं ते ओढ्यावरच विसरले. नरसाप्पा महाराजांच्या घरी गेले आणि त्यांचे पाय चेपू लागले. नंतर महाराज म्हणतात, अरे नरसाप्पा, तुझं ओढ्यावरचं गवाळं मी किती वेळ सांभाळू? असं महाराजांनी म्हणताच नरसाप्पा ओढ्यावर गेले. गवाळं ओढ्यावर तसंच होतं. महाराजांनी सांभाळल्यावर गवाळं कुठं जाणार? असो. वयाची पंच्याण्णव वर्ष उलटल्यानंतर त्यांना गवंड्याचं काम होईनासं झालं. त्यांना एक मुलगी होती. ती निंबर्गीजवळ मसळी म्हणून गाव आहे तिथं दिलेली होती. श्री नरसाप्पा हे विजापूर इथं राहत असत. घरात कोणी बायका मुलं नसल्यामुळं त्यांनी भिक्षावृत्ती पत्करली. एका घरी एक चतकोरपेक्षा अधिक भाकरी ते घेत नसत आणि कोणी पैसे दिले तर एक दिडकीपेक्षा जास्त घेत नसत. याप्रमाणे अकरा रुपये जमले म्हणजे ते विजापूरहून निंबर्गीस पायी जाऊन तिथं महाराजांच्या समाधीस नैवेद्य करून तिथल्या साधक मंडळींना प्रसाद भोजन करीत असत. श्री निंबर्गीकर महाराजांनी देह ठेवल्यानंतर त्यांची निंबर्गी इथं समाधी बांधण्यात आली. श्री नरसाप्पा हे ती समाधी चेपायचे. शेवटी शेवटी श्री नरसाप्पांना गुरुदेव रानडे साहेबांनी आपल्या आश्रमात बरेच दिवस ठेवून घेतलं. आजारपणामुळे श्री गुरुदेव फक्त चहा आणि दुधावर होते. हे पाहून श्री नरसाप्पांना फार वाईट वाटलं. जेव्हा श्री नरसाप्पा निंबर्गीला गेले तेव्हा त्यांनी श्री निंबर्गीकर महाराजांच्या समोर हात टेकून, देवा तुझी कीर्ती वाढावी म्हणून तो अहर्निश झटतो आहे, त्याच्या मुखात अन्नाचा घास जायला नको का?
मी मेल्यावर तुझा हात धरून त्याला जेवायला घालायला लावतो बघ, असं म्हणाले. आणि आश्चर्य, श्री नरसाप्पांनी देह ठेवल्यावर त्याच दिवसापासून श्री गुरुदेव थोडं अन्न खाऊ लागले. शेवटी श्री नरसाप्पा मसळी, विजापूर जिल्ह्यातलं, इथं आपल्या मुलीकडे राहावयास गेले आणि त्यांनी श्री निंबर्गीकर महाराजांच्या स्मरणात आषाढ शुद्ध अष्टमी शके अठराशे सत्तावन्न म्हणजे मंगळवार दिनांक नऊ जुलै एकोणीसशे पस्तीस या दिवशी वयाच्या एकशे पाचव्या वर्षी देह ठेवला. त्यांची समाधी मसळी इथं आहे. हे होतं परमपूज्य श्री नरसाप्पा शापेटी यांचं चरित्र. यानंतरचं चरित्र आपण ऐकणार आहोत आषाढ शुद्ध दशमीला संत कूर्मदास यांचं. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.